आधी मला घ्या, आधी 5 मिनिट. गिरणी कामगारांची आंदोलनं देशाला आणि जगाला काही नवीन नाहीत. अनेक वर्षापासून हे आंदोलन सुरू असतात. आज अनेक गिरणी कामगार हयात नाहीत, तरीही आंदोलन सुरू आहेत. गिरणी कामगार नेमके प्रश्न काय आहेत, सरकारला याबद्दल जाणीव का नाही, याबद्दल गिरणी कामगारांच्या आज शिष्टमंडळाशी वित्तम बातमी.
नमस्कार, माझं नाव निवृत्ती देसाई, राष्ट्रीय मेलमजूर संघाचे मी खजिनदार आहे. आज पदाधिकारी या नात्यानं आपल्या समोर उभा राहतोय. आज गिरणी कामगारांचा गेल्या 4-6 महिने झाली आज पगार नाही आहे आणि राष्ट्रीय मेलमजूर संघानं जितके प्रयत्न करायचं नेतृत्वाने सन्माननीय अध्यक्ष आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सचिन भाऊ अहिर आणि जनरल सेक्रेटरी गोविंदरावजी मोहिते साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण आज ह्या ठिकाणी एक शिष्टमंडळ म्हणून आम्ही यांना भेटायला आलेलो आहोत. आज कामगारांचा मॉब आणण्यासाठी आम्ही सगळी तयारी केलेली होती की जेणेकरून भारत सरकारला, वस्त्रोद्योग मंत्र्यांना याची जाणीव व्हावी, या स्थानिक अधिकाऱ्यांना त्याची जाणीव व्हावी आणि तो केंद्रापर्यंत यांच्या NTCच्या वरच्या अधिकारी चेअरमनपर्यंत हा रिपोर्ट जावा म्हणून आम्ही आज या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत.
किती कामगारांचे वेतन बाकी आहे?
जवळजवळ एक 2000 ते 2500 कामगारांचं वेतन पूर्णपणे बंद आहे. एवढंच नाही तर टेक्निकल स्टाफचं देखील आंदोलन बंद आहे आणि पैसेच दिलेलं नाहीत. त्यांनी सगळ्या तयारीनं आम्ही सर्वांना बरोबर घेऊन हे आंदोलन छेडण्यासाठी आम्ही प्रयत्न केले, कारण शेवटी अन्न, वस्त्र आणि निवारा हा आपला पहिला मूलभूत हक्क आहे घटनेप्रमाणे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. म्हणून आमची सॅलरी जी महिन्याची तनखा आहे, पगार आहे, तो आम्हाला का दिला जात नाही हे अजून आम्हाला काही घोडबंगाल कळालेलं नाही.
एकूण किती रक्कम आहे सॅलरीची?
साधारण जवळपास तशी जर सर्व महाराष्ट्रातल्या देशातल्या गिरणींची म्हटलं तर करोडो रुपयाची रक्कम आहे, थोडी थोडकी नाही आहे. 100, 150, 200 करोडच्या आसपास ही रक्कम असेल आणि अधिक असू शकते, कारण यांनी प्रायव्हेट फंड भरलेला नाही, यांनी या रकमेचा आमच्या बोनस आम्हाला दिलेला नाही, त्या रकमेतून आमचा भरेली रजेचा पगार दिलेला नाही, महिन्याचा त्यांनी पगार आमचा दिलेला नाही. इतकं मगरगट्ट हे अधिकारी आणि हे सगळा वर्ग इथं बेजबाबदार वागतोय. अनेक आंदोलनं केली, शेवटी आम्हाला टोकाची भूमिका घेण्याची वेळ ही वस्त्र उद्योग महामंडळ हे जे चालवतंय गिरण्या त्यांनी आणलेल्या माझा ठाम आरोप आहे.
कारण काय सांगते सरकार तुम्हाला नेमकं वेतन रखडले, कारण काय सांगते? कारण
याचं कारण आमच्याकडे पैसा नाही. अरे का पैसा नाही? अनेक ठिकाणी तुमच्या पैशाचं काय काय व्हायला लागलंय दर दिवशी टीव्ही चॅनेलवर आम्ही पाहतोय. आणि ज्यांनी ही मुंबई घडवली, ज्यांनी देशाची आर्थिक राजधानी ह्या गिरणी कामगारांनी केली, संयुक्त महाराष्ट्रामध्ये 23 बलिदान झालं, त्याच्यापैकी आज आमचे 22-23 हुतात्मे झाले. हा, अरे ह्याची तुम्हाला काहीतरी जनाची मनाची काही चाड आहे की नाही?
किती दिवसाची देत आहे मुदत सरकारला?
नाही नाही, आमचा ह्या महिन्यामध्ये त्यांनी पगार आम्हाला फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत केला पाहिजे, नाहीतर आम्हाला आम्ही टोकाची भूमिका घेण्याचा आम्ही प्रयत्न तर 100% करणार. कामगारांना आम्ही आमचं नेतृत्व वाऱ्यावर सोडणार नाही. त्याच्यासाठी जे जे करता येईल ते ते आम्ही करणार आहोत. कोर्टामध्ये आम्ही केस केलेली आहे, ती केस देखील हायकोर्टामध्ये आम्ही जिंकलोय. यांना आम्ही कंडम ऑफ कोर्टची नोटीस दिल्लीच्या अधिकाऱ्यांनी यांना देखील पाठवलेली आहे. यांना अरेस्ट देखील होईल अशी आम्हाला आता 100% खात्री झालेली आहे.
सरकारने लाडका भाऊ, लाडकी बहीण अशा अनेक योजना आणल्यात. लाडका गिरणी कामगार सरकारला दिसत नाही का? रमेश अवताडे, बित्तम बातमी.
धन्यवाद.